आसपास असणारा जावळीच्या घनदाट जंगलाने वेढलेला परिसर आणि या घनदाट जंगलातून अलगद डोके वर काढत डोकावणारे हे पाषाण पुष्प. साहसी ट्रेकर मंडळींना नेहमीच साद घालत खुणावणारे हे महाबळेश्वरच्या डोंगररांगेतील पाषाण पुष्प म्हणजेच दुर्ग कमळगड. याच गडाचे विहंगम चित्रण व इतिहास या व्लॉगमार्फत आज आपण पाहणार आहोत, जाणून घेणार आहोत. पुणे ते वाई या प्रवासादरम्यान रायरेश्वर पठारावर काही काळ थांबून आसपासच्या परिसराचे विहंगम दृश्य अनुभवले. आसमंतात उगवतीकडे येणाऱ्या सूर्याच्या किरणांची पसरलेली भगवी चादर, दाटलेले ढग आणि यातून समोर अलगद डोकावणारा केंजळगड नजरेस पडत होता. रायरेश्वर पठारावरून नजरेस पडणारे हे विहंगम दृश्य त्या ठिकाणी काही काळ थांबून अनुभवले आणि कमळगडाकडे वाटचाल सुरू केली. गडच्या पायथ्याला येऊन पोहोचलो. शुभ सकाळ, शिवसकाळ मित्रांनो. मी निशांत आवडे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल निशांत आवडे व्लॉग्समध्ये. तर आज आपण सह्याद्रीच्या घनदाट अरण्यात म्हणलं तरी चालेल, तर असा एक गड वसलेला आहे कमळगड. तर आता आम्ही सध्या कमळगडच्या पायथ्याला पोचलो आहे. या ठिकाणी आपली आता गाडी वगैरे पार्क केली आहे आणि या ठिकाणाहून पुढून जो रोड गेलेला आहे तर त्या ठिकाणावरून आपण आता कमळगडाकडे निघतोय. कमळगडाकडे वाटचाल करताना वाटेत विविध रंगांची रानफुले नजरेस पडत होती. विविध रंगांनी नटलेल्या रानफुलांचे तसेच काही फळांचे पावलोपावली नजरेस दर्शन होत होते. या सर्वांचा आनंद घेत आम्ही कमळगडाकडे वाटचाल करत होतो. हा सह्याद्री फिरण्याबरोबरच अनुभवायचा देखील असतो. फक्त आवाज ऐका आता तुम्ही.
समोर फांदीवरती आहे ना मस्त पोपट बसलाय, मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. विविध रंगांची रानफुले, रानात उंच झाडावर बसून किलबिलाट करणारी, तसेच आकाशात उंच भरारी घेणाऱ्या पाखरांचे विहंगम दृश्य मनाला भुरळ घालत होते. कमळगडाच्या डोंगर रांगेस संलग्न असणारी नवरा नवरी ही भली मोठी व उंच डोंगररांग नजरेस पडत होती. तिचे अजस्त्र रूप डोळ्यात साठवत आम्ही कमळगडाजवळ येऊन पोहोचलो. कमळगडापासून अलीकडे काही अंतरावर हा जिवंत पाण्याचा झरा पाहावयास मिळतो. याचे पाणी आजही जंगलातील वन्य प्राणी पिण्यासाठी वापरतात. झऱ्यापासून पुढे दाट जंगलातून गेलेल्या वाटेने आम्ही अखेर कमळगडाच्या मुख्य वाटेपर्यंत येऊन पोहोचलो. हे जंगल दिसत असेल, हे अत्यंत घनदाट जंगलातनं ही वाट आलेली आहे आणि फायनली याच वाटेने आता आपल्याला लोखंडी पायऱ्या लागल्यात. तो हा जो दगड आहे तो पूर्वी वर होता, तो आता निसटलाय, पण त्या दोन दगडांमुळे तो त्या ठिकाणी अडकला. पूर्वी जायला पायऱ्या व्यवस्थित होत्या, पडझड झाल्यामुळे आता ही लोखंडी शिडी लावली. या ठिकाणावरून आता वर जायचंय. महाबळेश्वरच्या डोंगररांगांनी अनेक ऐतिहासिक गड अलंकाररूपी धारण केले आहे. त्यातीलच वाई परगण्यातील एक उत्तुंग गिरिदुर्ग म्हणून ओळखला जाणारा हा कमळगड. जावळीच्या मोहिमेआधी हा गड छत्रपती शिवरायांनी स्वराज्यात घेतला. छत्रपती शिवरायांनंतर छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती राजाराम महाराज तसेच शाहू महाराज यांच्या काळात देखील हा गड स्वराज्यातच होता. गडाच्या दक्षिणेस कृष्णा नदीचे खोरे तर उत्तरेस वाळकी नदीचे खोरे पाहावयास मिळते आणि या दोन्ही खोऱ्यांच्या प्रदेशातून अलगदपणे वर आलेले हे पाषाणपुष्प नजरेस पडते. सद्यस्थितीला गडावरील मुख्य आकर्षण म्हणजे कातळात खोदलेली कावेची विहीर. साधारण 50 ते 55 पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर आपल्याला या विहिरीच्या तळापाशी पोहोचता येते.
विहिरीच्या पायऱ्या जसजसे खाली उतरत जाऊ तसतसा हवेतील वाढत जाणारा गारवा हा प्रचंड प्रमाणात जाणवतो. कदाचित त्यामुळेच या गडास सह्याद्रीतील फ्रीज म्हणून देखील ओळखले जाते. पायऱ्या चढून वर येत असताना या दख्खन देशीचे स्वामी शिवशंभूंच्या नावाचा जय जयकार करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. नमो पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
शिवशंभूंच्या गर्जना देत आम्ही गडाचे आणि गडाच्या आसपास असणाऱ्या प्रदेशाचे सौंदर्य न्याहाळले. पूर्वी घाटमाथ्यावरून कोकणात तसेच कोकणातून घाटमाथ्यावर होणाऱ्या व्यापारावर नजर ठेवण्यासाठी या गडाचा वापर केला जात होता. सद्यस्थितीला गडावर कावेची विहीर, त्याचप्रमाणे बुरुजाची ढासळलेली तटबंदी आणि पूर्वी असलेल्या वाड्याच्या चौथऱ्याचे अवशेष एवढेच पाहण्यास मिळतात. यापैकी पाषाणात खोदलेली कावेची विहीर हे प्रेक्षकांचे आकर्षणाचे मुख्य केंद्रस्थान आहे. आसपासचा घनदाट जंगलाने वेढलेला परिसर आणि त्यातून अलगदपणे डोकावणारे हे पाषाण पुष्प साहसी ट्रेकर मंडळींना साद घालत आजही भक्कमपणे उभे आहे.